नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव विठ्ठल गोवर्धन मोटकर.
तुम्ही कुठे राहता?
तेजापूर.
तेजापूर कुठे आहे?
तेजापूर मुकुळ बंधू.
पूर्ण पूर्ण पत्ता सांगा.
पोस्ट अळेगाव, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ.
लग्नाला किती वर्ष झाले तुमच्या?
6.
6 वर्ष. कुठे कुठे ट्रीटमेंट केली?
चंद्रपूर, यवतमाळ, जाम, 3-4 जागी आणि पुष्कळ जागी.
अंदाजे खर्च किती आला असेल?
अंदाज माहित नाही, पण बरेचसे गेले.
तरी अंदाज?
6-7च्या वरून समजा.
6-7 लाख. अच्छा. तुम्हाला या औषधीबद्दल कोणी सांगितलं?
सचिन सरांनी.
अच्छा, आणि सांगितल्यावर म्हणजे तुम्ही लगेच सुरू केलं आहे. आणि हे औषध मग तुम्ही कशा प्रकारे घेतलं होतं? काय काय दिलं होतं औषधीत?
दुधासोबत.
दुधासोबत Ashwarin नावाचे कॅप्सूल.
ओके.
किती किती घेतले होते?
सकाळी 2, संध्याकाळी 2.
म्हणजे दोघांनी घेतले होते की एकानेच घेतले होते?
दोघांनी.
दोघांनी पण घेतले होते. आणि सोबत अजून काही होतं का?
7 wonder.
7 wonder होतं. 7 wonder कसं घेतलं होतं? पाण्यासोबत. किती घेत होते?
20.
20 ml, म्हणजे जेवणाच्या आधी आणि Ashwarin जेवणाच्या नंतर. त्याला काही पथ्य वगैरे केले का तुम्ही?
हो.
हा, कोणते कोणते पथ्य केले?
त्याची भाजी आंबट वगैरे.
खर्रा खर्रा वगैरे, दारू बंद सर्व.
ड्रिंक, खर्रा, आंबट, आलू वांग्याची भाजी.
आंबट चिंबट,
आणि आता तुम्हाला तो रिझल्ट कधी आला? किती दिवसांनी आला सुरू केल्यानंतर?
15 दिवसात.
15 दिवसांनी.
15 दिवसांनी आला. आणि ते कळल्यावर मग तुम्ही औषधी सुरू ठेवले की बंद केले?
माझी बंद झाली.
हां.
बंद केली आणि चालू होती.
कंटिन्यू चालू होते.
कंटिन्यू चालू होती.
किती दिवस दिले अंदाजे?
तर त्याच्यानंतर 15 दिवस.
15 दिवस घेतले.
15 दिवस घेतले, त्यानंतर नाही घेतले.
नाही.
आता अंदाजे किती दिवस झाले आता तुम्हाला?
सहावा महिना चालू आहे.
6वा महिना आता रेग्युलर सुरू आहे. डॉक्टरांकडे चेकअप केलं?
चेकअप.
सगळं व्यवस्थित आहे म्हणा?
व्यवस्थित.
ठीक आहे, धन्यवाद.